Hadgaon तालुक्यातील मराठवाड्याच्या धर्तीवर यादवकालीन मंदिर असलेल्या तामसा येथे श्री क्षेत्र बारालिंग देवस्थानची यात्रा असून ही यात्रा मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. या यात्रेला भाजी भाकरीचा प्रसाद घेण्यासाठी भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी आले होते. तसेच विविध परिसरातील मंदिरांचे पुजारी यांनी भेट देऊन भाजी भाकरीचा प्रसाद घेतलाय. पाहुयात. तामसा येथून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र बारा ज्योतिर्लिंगची यात्रा दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी भरत असते. मराठवाड्यात नांदेड जिल्ह्यामध्ये ही यात्रा बऱ्याच वर्षांपासून नावारूपाला आलेली आहे. या ठिकाणी मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमधून खास करून हिंगोली लोकसभामधून विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात आले होते. यावेळी श्री क्षेत्र बारालिंग देवस्थानच्या मुख्य मंदिरातील पिंडीचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर 12 वाजता भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तामसा, घोगरी, उमरी, तळेगाव, पांगरी, दिग्रस, पाथरड, लोहा इत्यादी गावातील आणि ग्रामीण भागातील महिलांनी मोठ्या मनोभावे भाकरी आणून मंदिराच्या ठिकाणी पाठवल्या होत्या. या ठिकाणी भोकरहून 10,000 भाकरी तर तामसा येथून ग्रामपंचायत सदस्य नानू पाटील कोडगिरवार यांनी 5 क्विंटलच्या भाकरी तर विजय लापशेटवार यांनी 1 क्विंटलच्या भाकरी दिल्या होत्या. तर मंदिर समितीने मोठ्या प्रमाणात भाजी भाकरीची व्यवस्था केली होती. या ठिकाणी बाहेर गावातील भक्त यांनी भाजी भाकरीचा महाप्रसाद घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिराच्या समोर 100 रुपयांमध्ये येणाऱ्या भक्तांसाठी जी भाजी भाकरी, पिण्याची पाण्याची बॉटल, पिशवी देण्यात आली. या ठिकाणी सुमारे 5000 डब्बे तयार करण्यात आले होते. देवस्थान समितीच्या वतीनं याचं नियोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी मंदिर समितीचे अध्यक्ष संतोष निलवार, सरपंच आनंदराव घंटलवार, रवी बंडेवार, विजयकुमार लापशेटवार, रमेश घंटलवार, अनिता भोपे, दिलीप बास्टेवाड तसेच हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील, आमदार माधवराव पाटील जवळगावकर, बाबूराव कोहलीकर, कृष्णा आष्टीकर यांच्यासह अनेकांनी या ठिकाणी हजेरी लावली होती आणि या ठिकाणी असलेल्या भाजी भाकरीचा स्वाद घेतला. माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांनी सभा मंडप दिले. त्या ठिकाणी 300 क्विंटल भाजी कापण्यात आली होती. तर यात्रेच्या दिवशी प्रसाद वाटप करण्यात आला. यावर्षी येणाऱ्या भक्तांसाठी मोठा लाभ झाला असून भक्तांची गैरसोय थांबली आहे. या ठिकाणी तामसा पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक मुजाजी दळवे यांच्यासह पोलीस पथकाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. यामध्ये मनाठा, हिमायतनगर, हदगाव येथील पोलिसांचा देखील सहभाग होता. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.